अधिकार असतो की आपल्याला जसं वाटेल तसं योग्य रीतीने आपल्याला कोणाला त्रास नाही द्यायचा नाही. आपल्याला आपलं काम करायचं. ठीक आहे, व्हिडिओ
त्रास होतोय याला. 2 मिनिट या आवाजाकडे लक्ष द्या. आंबेदरा आणि आंबेदरल्या पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थ, महिला बांधव सर्वांनी हॉलमध्ये जमायचे. या ठिकाणी काहींचं आगमन झालंय. आपल्या आंबेदरा डिंगोरे रस्त्याच्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी आलेले आहेत. सर्व आजूबाजूला बसलेले.
अधिकारी सगळे पाठवले.
परदेशींना बोलवा.
परदेशींना पहिले इकडे बोलवा आणि आमचे कार्यकर्ते बोलवले.
हे गाव दोन तुकडे होऊन जातील. हो हो, पण रोज रोज कशाला परत परत?
आजच झालं पाहिजे. परदेशी जरा पटापट चला की. महसूलचे कोण कोण आले? अरे, महसूलचे कोण कोण आले? बल्लाळवाडी सोडली म्हटले.
आज आंबेदरा या आदिवासीच्या रस्त्याच्या प्रश्नाविषयी आपल्या जुन्नर तालुक्यातून आशाताई बुटके, त्याचप्रमाणे चौधरी साहेब वतीने आपले जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री अंकुश जांभळे असतील, त्याचबरोबर रस्ता विभागाचे हजारे साहेब.
या ठिकाणी महत्वाचं म्हणजे DYSP साहेब आले, ते महत्वाचं.
रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी खरं.
आज या ठिकाणी आपल्या आंबेदरा वस्तीमध्ये या सभागृहामध्ये
मीटिंगचं आयोजन या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं केलेलं आहे. त्या मीटिंगसाठी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः मी या आपल्या आदिवासी समाजाच्या वतीनं या सर्व
सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मी आपल्या समाजाच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो. खरं
वाडीच्या वाडी तिथे हजारो लोक जमतात, हजार जमतात, DYSP आणि सगळे इथे आले होते.
घाबरू नको.
आपलं काम चालू.
काय आपलीच माणसं आहेत सगळी.
खरं तर गेले 50 वर्ष
सगळे साईडला.
ज्या विषयाचा रस्त्याचा विषय गेल्या 50 वर्ष मार्गी लागला नाही, या विषयाचा मार्ग मोकळा करण्यासाठी खरं तर प्रशासकीय अधिकारी आज या ठिकाणी आलेले आहेत. गेली 50 वर्ष माझा आदिवासी समाज किंवा दुसरा समाज असेल, खरं तर कष्टाचा परिश्रम करून त्या अवघड अशा परिस्थितीतून गेली 50 वर्ष प्रवास करत आहे आणि खरं तर सर्वच समाजाला या रस्त्याची अडचण, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, भरपूर अशी अडचण सोसावी लागत आहे. खूप वर्ष या रस्त्याचं काम प्रलंबित असल्या कारणानं खरं तर आमच्या समाजाला आज हा मोर्चा काढावा लागला. इथून मागे पण मला वाटतं गेल्या वर्षीच आम्ही तहसील कार्यालयामध्ये निवेदन पण दिलं होतं या रस्त्याच्या संदर्भात. वर्षामध्ये एकदा मोजणी होऊन गेली, परंतु त्यामध्ये निष्कर्ष काहीच निघाला नाही. जो रस्ता आधी होता त्याच्यापेक्षाही जास्त खराब या वर्षामध्ये झालेला आहे आणि रस्त्याची अडचण खरं तर खूप मोठी आहे. या ठिकाणी जर कोणी आजारी पेशंट असला तर त्याला नेण्यासाठी कष्टाचे परिश्रम करून ओतूर या ठिकाणी त्या पेशंटला नेण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. रस्त्याची अडचण असल्यामुळं ॲम्ब्युलन्स वगैरे पण यायला इकडे नाकार देते. खरं तर मी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण हा आमचा जो रस्ता आहे तो आपल्या प्रशासनाच्या अधिकारामार्फत आम्हाला मोकळा करून द्यावा, असा मी आमच्या या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपणास नम्र विनंती करतो. खरं तर खूप कष्ट करावे लागतात आणि या समाजाला कुठेतरी अडवली जाते की काय असा एक प्रश्न या समाजाच्या मनामध्ये नेहमीच राहिलेला आहे. आणि खरं पाहिलं तर आदिवासी समाजाला या प्रवाहापासून खरं तर लांब लोटलं जातं आहे की काय एवढ्या 50 वर्ष जाऊन सुद्धा जर आदिवासी समाजाचा प्रश्न मार्गी लागत नसेल तर निश्चितप्रमाणे आमच्या समाजाच्या मनामध्ये हा प्रश्न उभा राहतो की आदिवासी समाजाला त्या समाजाबरोबर घेतलं जात नाही, मुख्य प्रवाहामध्ये घेतलं जात नाही, असं काही असेल म्हणूनच खरं तर या रस्त्याला अडवणूक होते की काय, आमच्या समाजाची पिळवणूक होते की काय, म्हणून खरं तर आज या समाजाला इतकं मोठं आंदोलन आपल्या रस्त्याच्या हक्कासाठी करावं लागतंय. प्रशासनाला इतकीच विनंती असेल की आमच्या समाजावरती आपण कृपादृष्टी ठेवावी आणि आमचा हा रस्ता मोकळा करून द्यावा, एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.